3811 कोटी रुपये हा एक प्रचंड मोठा आकडा आहे, नाही का? तर 2024-25 या आर्थिक वर्षात राजकीय पक्षांना एका विशिष्ट मार्गाने मिळालेली ही एकूण देणगी आहे. आता हे बघा, 2023-24मध्ये निवडणूक ट्रस्ट्समधून आले होते साधारण 1218 कोटी रुपये. पण फक्त एका वर्षात 2024-25मध्ये हाच आकडा जवळपास तिपटीने वाढला, तब्बल 3811 कोटी. राजकीय देणग्यामध्ये एवढा मोठा आणि अचानक बदल का झाला? काय घडलं असेल असं? आणि याच प्रश्नाचं उत्तर दडलंय आजच्या आपल्या विश्लेषणामध्ये. आपण बोलणार आहोत इलेक्टोरल ट्रस्ट्सबद्दल, म्हणजेच भारतातील राजकीय निधीची जणू काही एक नवीनच वाहिनी.
चला तर मग या विषयात आणखी खोलात जाऊया. आपला पहिला विभाग आहे देणग्यांमध्ये झालेली ही प्रचंड वाढ. यामागे नक्की काय कारण आहेत ते आपण आता समजून घेऊयात.
या सगळ्या बदलामागचं सर्वात मोठं आणि खरं तर एकमेव कारण म्हणजे फेब्रुवारी 2024मध्ये घडलेली एक अत्यंत महत्त्वाची घटना. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने अज्ञात निवडणूक रोखे योजना म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड स्कीम पूर्णपणे रद्द केली. आणि त्यामुळेच हे इलेक्टोरल ट्रस्ट म्हणजे निवडणूक ट्रस्ट पुन्हा एकदा चर्चेत आले. पण हे निवडणूक ट्रस्ट म्हणजे नेमकं काय आहे आणि ते जुन्या इलेक्टोरल बॉन्ड्सपेक्षा वेगळे कसे आहेत? चला, आपल्या पुढच्या भागात हेच पाहू. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. निवडणूक ट्रस्ट ही काही नवीन संकल्पना नाहीये. ही योजना 2013मध्येच UPA सरकारने सुरू केली होती. मग 2018मध्ये NDA सरकारने इलेक्टोरल बॉन्ड योजना आणली आणि आता 2024मध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर आपण पुन्हा एकदा निवडणूक ट्रस्टच्याच काळात परत आलो आहोत. आणि इथेच या दोन्हींमधला सगळ्यात मोठा म्हणजे मूळ फरक आपल्या समोर येतो. बघा, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये देणगीदाराची ओळख पूर्णपणे गुप्त ठेवली जायची. या उलट निवडणूक ट्रस्टमध्ये देणगीदाराची ओळख ही सार्वजनिक रेकॉर्डवर असते. म्हणजे एकदम स्पष्ट आहे की निवडणूक ट्रस्ट ही एक पारदर्शक प्रणाली आहे, तर बॉन्ड योजना तशी नव्हती. मग ही पारदर्शक प्रणाली नक्की काम कशी करते? म्हणजे देणगीदारांकडून राजकीय पक्षांपर्यंत हा पैसा नेमका पोहोचतो कसा? चला, आता ते समजून घेऊया. ही प्रक्रिया खरं तर अगदी सोपी आहे. पहिली पायरी, व्यक्ती आणि कंपन्या एका ट्रस्टला देणगी देतात. दुसरी पायरी, ट्रस्ट आपल्या प्रशासकीय खर्चासाठी जास्तीत जास्त 5% रक्कम स्वतःकडे ठेवू शकतो. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे ट्रस्टला मिळालेल्या एकूण निधीपैकी किमान 95% रक्कम ही राजकीय पक्षांना वाटावीच लागते. आणि या प्रणालीला पारदर्शक बनवणारे काही महत्त्वाचे नियम आहेत. देणगीदार कुणीही असू शकतो, भारतीय नागरिक, कंपनी किंवा फर्म. देणगी देताना पॅन किंवा पासपोर्ट नंबर देणं बंधनकारक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रस्टला मिळालेल्या सगळ्या देणग्या आणि त्यांनी पक्षांना दिलेला निधी याचा संपूर्ण अहवाल निवडणूक आयोगाला सादर करावा लागतो. यामुळे एक सार्वजनिक आणि पारदर्शक असा कागदोपत्री पुरावा तयार होतो.
ठीक आहे, तर ही सिस्टम कशी काम करते हे तर आपण पाहिलं. पण ह्या नवीन व्यवस्थेमधले सर्वात मोठे खेळाडू कोण आहेत? चला, एक नजर टाकूया.
हे आकडे खरंच थक्क करणारे आहेत. या चार्टमधनं अगदी स्पष्ट दिसतंय की एकूण निधीपैकी तब्बल 98% निधी फक्त आणि फक्त तीन मोठ्या ट्रस्ट हाताळत आहेत. याचाच अर्थ या क्षेत्रात काही मोजक्याच कंपन्यांचं वर्चस्व आहे.
आणि ते तीन ट्रस्ट म्हणजे प्रुडंट इलेक्टोरल ट्रस्ट, ज्याला सर्वाधिक म्हणजे तब्बल 2668.46 कोटी रुपये मिळाले आहेत. त्यानंतर आहे प्रोग्रेसिव्ह इलेक्टोरल ट्रस्ट, ज्याला 915 कोटी रुपये मिळाले आणि तिसरा आहे न्यू डेमोक्रॅटिक इलेक्टोरल ट्रस्ट, ज्याला 160 कोटी रुपयांची देणगी मिळाली. या आकड्यांवरूनच त्यांच्या प्रभावाची कल्पना येते.
तर मग या सगळ्या बदलाचा नेमका अर्थ काय होतो? अज्ञात बॉन्ड्सकडून या पारदर्शक ट्रस्टकडे झालेला हा बदल इतका महत्त्वाचा का आहे? चला, आपल्या शेवटच्या भागात यावरच बोलूया.
याचं सार खरं तर या एका वाक्यात आहे. निवडणूक ट्रस्टचा मार्ग हा देणगीदार आणि लाभार्थी या दोघांच्याही बाबतीत पूर्णपणे पारदर्शक आहे आणि हाच या संपूर्ण बदलाचा गाभा आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर अज्ञात निवडणूक रोख्यांचा शेवट होणं हे एका अशा व्यवस्थेकडे परत जाण्यासारखं आहे, जिथे कंपन्यांकडून आणि व्यक्तींकडून मिळणारा राजकीय निधी हा सार्वजनिक रेकॉर्डचा भाग असतो. पारदर्शकतेच्या दिशेने हे खूप मोठं पाऊल आहे.
पण या नवीन पारदर्शकतेमुळे काही नवीन प्रश्नही उभे राहतात. आता जेव्हा कॉर्पोरेट फंडिंग अधिक स्पष्टपणे दिसणार आहे, तेव्हा पारदर्शकतेचं हे नवीन युग आपल्यासमोर कोणते नवीन प्रश्न निर्माण करेल, हा खरंच एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे.